नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर. तर बरेच दिवस अलिबागला राहिले, येताना मस्त पनवेलला आली गेली माझ्या जाऊबाईकडे, माझ्या मोठ्या जाऊबाई.
हनुमान हनुमान
नमस्कार.
हा, आणि याला राहतात वाशीला.
वाटतं
तर बरेच दिवस झालं भेट नव्हती.
बोलू दे का?
बोलू दे, बोला आता काहीतरी.
हा बोल.
हनुमान.
हा हा, हनुमान बघा तुम्ही आता.
हनुमान. हा.
तर बरेच दिवस झालं भेट नव्हती, गाठ नाही. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही ह्या टेन्शन मध्ये होतो, 2-3 वर्ष आमचे असेच गेले सगळे.
आता आपण ऑफिसला चाललो.
आणि जायचं होतं मला, थोडंसं काम होतं त्यांचं गावी पण, माझ्या मोठ्या जेठचं कार्यक्रम होता तिकडे, तर जायचं होतं पण काही जाणं नाही झालं. तर मी म्हटलं आता या आणि 8-10 दिवस राहा म्हटलं. बोलू दे, बोला आता काहीतरी.
हा बोल.
हनुमान.
हा हा, हनुमान बघा तुम्ही आता.
हनुमान. हा.
तर बरेच दिवस झालं भेट नव्हती, गाठ नाही. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही ह्या टेन्शन मध्ये होतो, 2-3 वर्ष आमचे असेच गेले सगळे.
आता आपण ऑफिसला चाललो.
आणि जायचं होतं मला, थोडंसं काम होतं त्यांचं गावी पण, माझ्या मोठ्या जेठचं कार्यक्रम होता तिकडे, तर जायचं होतं पण काही जाणं नाही झालं. तर मी म्हटलं आता या आणि 8-10 दिवस राहा म्हटलं.
8-10 दिवस.
हा मग 8-10 दिवस राहा, काय नाही.
आता काय नाही, मस्त राहायचं आणि मज्जा करायची आपण, काय नाही. आता मी पण खूप मजा केली आणि कोमलला खूप राग आला, कोमलकडे थांबला नाही तर.
हा, थांबायचं, कुठं जायचं नाही आता.
ओ बापरे! खरंच मला सॉरी म्हणायचं कोमलला.
हा ना, कोमलला एवढा राग आला, आम्ही रात्रीच निघून आलो, कारण की 8-10 दिवस झाला आम्ही बाहेरच होतो ना, त्याच्यामुळे.
हां. अच्छा.
बाईला म्हटलं चला जाताना जाऊ कोमलकडे, काही टेन्शन नाही.
हां, जाऊया, जाऊया कोमलकडे.
हा, नाही तिला खूप राग आलेला आहे. बॉबीला पण, बॉबीला.
बाबला पण म्हणून आम्ही येतो तुमच्याकडे, रागवू नका आमच्यावरती.
हा
आणि तुम्ही पण आमच्याकडे या.
बरोबर बरोबर. चला आता तिकडे ऑफिस वगैरे दाखवते, रूम वगैरे थोडस.
हा,
हां.
कालपासून आलो तर कुठे बाहेर पडलो नाही तर ऊनच
ऊनच एवढं आहे.
आणि दीदी सोबत.
भरपूर आहे त्याची. चला भेटू आपण,
आता झालं ते चालू.
Bye.
Bye.
Bye bye.
A few moments later.
कसं वाटलं ऑफिस, बरं आहे का?
खूपच सुंदर आहे.
आहे ना, बरं आहे.
सुंदरच आहे.
थोडस आपला छोटासा आहे.
आणि इतकं बघून मला खूप आनंद झाला की तुमचं एवढे घर आहे, व्यवस्थित आहे.
हा ना,
एकदम मला फार आनंद झाला.
बरं झालं. त्यांना म्हणजे मी तिकडे बनवलंय ना, ते खूप आवडलं.
हां.
अजून
ते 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 भारी आवडलं त्यांना.
हां.
हा सगळं नाही, सगळे रूम वगैरे पण आवडले ना. मी ब्लॉकमध्ये कधी दाखवलेच नाही एवढे रूम, काय कशाला दाखवायचं, काय एवढं नाही हे करत मी.
भारी आहे. हां, नाही. हां, बरोबर.
तर मस्त झाडं लावलेले तर इतके सुंदर आले, ते तर लय आवडले त्यांना. मी 150 झाडं लावले मागच्या वर्षी ना, आता इतके भारी.
हां.
फक्त लिंबाचं झाड आलं, लिंबाचं दाखवा ना.
लिंबाचं झाड आहे. किती सुंदर आहे लिंबाचं
हा
हे काय लिंबा झाडी आहे.
झाड.
हे बघा एवढं भारी आलं, सगळे आले तुम्हाला दाखवा.
लय भारी आलं. ते ते पुढचे पण चांगले आलेत, हे इकडचे पण चांगले आलेत.
हा मस्त आले झाड.
छानच आलं लिंबाचं.
मी मागच्या वर्षी एक पण जळालं नाही झाड, इतकं भारी आले आमच्या हाताने.
लोक बघतात ना त्याला, की माणूस बोलला ना मी बघतो त्याला.
हा मग कारण की आपल्याला कसं
हा
पाणी बिणी टाकलं सुंदर येतात
मग
नाही, फक्त आपण लावून दिले, इकत आणून दिले, लावून दिले, पण लोकांनी काय केलं, मेहनत घेतली, पाणी टाकत दिले.
झाडे. हां, पाणी नाही.
पाणी टाक ते.
आणि पप्पा येऊन काय करायचे की जेव्हा तेव्हा लक्ष द्यायचे, नाही कोणी पाणी टाकलं तर स्वतः हा
हां, हां. स्वतः पाणी
स्वतः या ड्रामामधलं पाणी टाकतो मी.
हा कुठले पण ड्रामा घ्यायचे, कुठल्या रस्त्याने आवडलं
लिंबाचं झाड खूप आवडलं मला.
<laughs>
ना. चला तर आता
काय झाडं लावलेच पाहिजे.
हां.
हा ना, झाडं गरजेचं आहे, जरूर आहे.
नाही, झाडं लावणं फार जरुरी आहे ना.
हा.
पाऊस पडत नाही कारण झाडं लोकांनी तोडून टाकली.
बरं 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 बरं, चला आता भेटू नंतर. तर साडी घ्यायला आलोत बघा.
त्यांना माझ्यासारखी आवडली. ही आवडली का?
ही मला आवडली मस्त.
कुठली?
ही आणि ही या दोघी जणी जास्त करून.
ठीक आहे, बरं बरं. बहीण पण भेटली मला इकडे साडीच्या दुकानामध्ये.
हे एकच आहे वाटतं
काय अब्रू करायला आलती वाटते, गावाला चालले ना?
ही एकच आहे का?
मला गावाला जायचंय.
लग्नापासून आम्ही भेटलोच नव्हतो.
खूप दिवस झाले लग्नापासून
आज भेटली साडीच्या.
हा आली का?
नाही भेटलो.
ही एक आहे का?
हा
ही आणि ही.
हा, घ्या दोन्हीतून कुठली.
ही एक आहे का? तुम्हाला हीच आवडली वाटतं.
मला ही आवडली.
हा, ते सगळं.
नसेल तुमच्या आवडीची.
माझी वहिनी आलेली आहे वाशीवरून, नवी मुंबई. त्यांच्यासाठी मी चिकन चिली बनवतोय. रेसिपी बघितली असेल तुम्ही तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बघा कशी बनवतो मी. हे बघा आता हे शिमला मिरची, लसूण, हिरवी मिरची आणि हे आता हे बनवल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके, दाखव. चिकन चिली बनवल्यावर तुम्हाला दाखवतो. हा, आता झाली चिकन चिली, पाहुण्याला देतो आता.
Okay.
हा? हे बघा एकदम टेस्टी. आम्ही तुम्हाला जर बनवायचे असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा काय काय टाकायचं ते. बाय.
तर चला, मस्त काही पाहुण्याला शॉपिंग वगैरे केली, पाहुणे मस्त काही जेवले, पप्पांना चिकन चिली बनवली, एकदम भारी भारी झाली होती, एकदम भारी पाहुणचार झाला आणि सगळं काही व्यवस्थित झालं.
चिकन चिली भारी झाली म्हणतो.
आणि आता पाहुणे गेले, आता आम्ही झालो बिंदास.
पाहुण्याला वाटी लावला आता.
हा ना, आता आम्ही बिंदास. आता आम्हाला खूप कामं, आम्हाला म्हणजे आता सगळे भाडोत्र्याचे पत्रे वगैरे साफसफाई करावं लागेल, म्हणजे माणूस लेबर घेऊन यावं लागेल.
वरचे करायचे ना, उद्या लेबर घेऊन येतो आणि उद्या करून घेतो.
हा ना, पूर्ण भाडोत्र्याचे, कारण की ते पाऊस 4 महिने खूपच पाऊस असतो ना, त्याच्यामुळं. आणि काल एक गोष्ट झाली ती मला खूप वाईट वाटलं, म्हणजे खूपच वाईट. जी मुलीचं मी इंस्टाला हे ठेवलेलं बघा स्टोरी, ती मुलगी रिया, तर खूप वाईट वाटलं खरंच मला.
रिया रिया
त्या मुलीनं का आत्महत्या केली आणि का नाही काहीच कळलं नाही. फक्त मला तिच्या फोनवरून काल फोन येतो, तिच्याच फोनवरून येतो, तर मी पटकन उचलते. मला वाटलं काय हिचं काम आहे रियाचं माझ्याकडे, तर मी उचललं तरी बोलते की मी तिची मैत्रीण बोलते, रिया ऑफ झाली. बापरे म्हटलं, मला तेवढा धक्का बसला की जोरा लय धक्का बसला. आणि मग सांगितलं का गं बाई, काय झालं तिला, तर बोलले काही माहिती नाही. म्हणजे असं मला मागच्या टायमाला ती बोललेली दोनदा तीनदा आपल्या आपल्या आ नाही, लय हसती पोरगी होती बघा, हसत्या फिरती.
ते डोळ्यापुढंच फिरती पण, डोळ्यापुढंच फिरती ती. हा नाही ना, डोळ्यापुढं फिरती ती. आली का कसे आहे काका, कसे आहे बाबा <laughs> असं बोलती.
हा ना, हा ना, लय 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 चांगली पोरगी. हा ना, माझ्या ब्लॉगमध्ये आहे बघा, बबलीचा वटीचा कार्यक्रम आपला 7व्या महिन्याचा, त्या ब्लॉगमध्ये आहे. भरपूर माझे केस हे पण केलेले स्ट्रेटनिंग, तेव्हा पण काकी मी येऊ का स्ट्रेटनिंग करून देऊ का, म्हटलं ये बेटा. आता पण बोलली होती मी 8-10 दिवसाने येईल, मी स्ट्रेटनिंग करून देते काकी, तर म्हटलं नको अशीच ये तू, बोले कोकोला भेटायला यायचंय मला.
हा
हा ना, आणि काय झालं काय माहिती, काय एका वर्षापूर्वी तिचे आई वडील म्हणजे काय याच्यामध्ये हे झालेला, ॲक्सिडेंट झालेला, तर आई जागीच गेली होती. मग त्याच्यानंतर वडील होते, तर वडिलांचे पायाला दोन्ही पण फ्रॅक्चर झालते.
हा ना, बिचारीची.
तर लहान भाऊ होता, बहीण होती आणि मग त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या मोठ्या आई याच्यासारख्या घरातली करती धरती तीच होती.
सारी जबाबदारी तिच्यावर पडली.
तिचा नवरा पण म्हणजे असं सांगायची ती खूप चांगला आहे, खूप हेल्प करायचा अशी बोलायची नेहमी. पण नवऱ्याचं कौतिक करायची. एक वर्ष झालं आता 4-5 दिवसापूर्वीच.
हा, कशाच टेन्शन घेतलं ना कशाच नाही.
काय माहिती आता आपल्याला काय ते माहिती नाही, पण खरंच खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं मला. तर काल पूर्ण दिवस माझा असा इतका याच्यात गेला. माझ्या कोमलला फोन केला, बबलीला फोन केला. मी म्हटलं बापरे किती वाईट झालं खरंच. एवढे हसत खेळता चेहरा आणि त्याच्या मागं एवढं दुःख लपलेलं होतं त्या लेकराच्या. पण तिनं तरी पण तिनं असं नव्हतं करायला पाहिजे.
परत ते सांगितलं पण नाही तिने पण. सांगायला पण होतं कोणाला तरी, सांगायला पण होतं शेजारी.
काही किती संकट आलं सांगायला बहीण होती ना लहान, आता त्या कोणाला बहिणीला सोड.
हा,
मला बोलली पण होती काकी माझ्या बहिणीला रिश्ता बघा, लहान आहे, 12वीलाच आहे. तर मी सांगितलं हो नंतर बघ.
तिने लय मोठं पाऊल उचललं ती.
लय मोठा, लय मोठा.
ती इकडे इकडे आली असती बरं झालं असतं दोघी बहिणी.
नाही इकडे काय तिचं लग्न चांगलं घरी होती ती व्यवस्थित, तिचा नवरा चांगला तिला, नाही तिचा नवरा व्यवस्थित होता तिला, ती सांगायची नाही काय माहिती.
हा, पण मग राग येणार चांगला नसतो. मग ते का बरं असं केलं असं म्हणून.
आपण त्या नवऱ्याला कधी बघितलं नाही, पण ती नेहमी नवऱ्याचं कौतिक सांगायची.
हा.
हा असं नाही. तर चला आता मी हा ब्लॉग इथं चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. किट्टूला काय आणलं नाही मी आज. आणि चला बाय.